भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
भव्य सेवक संमेलनाचे अध्यक्ष सन्मान्य राजेशजी मदनकर साहेब उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य मनोहरजी देशमुख साहेब, साहेबांना माझा नमस्कार. प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी उराडे साहेब, साहेबांना माझा नमस्कार. प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्मान्य टीकारामजी भेंडारकर साहेब, महाकाळकर साहेब, क्षीरसागर साहेब, पटोले साहेब आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त बाबाच्या प्रतिमेचे आणि तत्वाच्या प्रतिमेचे त्यांनी जे स्वागत केले ते अमृतजी वंजारी आणि झाडेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. मंचकावर या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्मान्य कोठारी साहेब, आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाअंतर्गत बसलेल्या सर्व मार्गदर्शक मंडळी, समोर बसलेले सर्व सेवक सेविका, बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. सेवकबंधूंनो, आतापर्यंत जो मार्गदर्शन जो आपल्यापर्यंत आलेला आहे, सुंदर असं मार्गदर्शन झालेलं आहे आणि खरोखरच आजच्या प्रसंगी आपण सर्वांनी सर्वांनी जोरात टाळ्यांचा गजगजाट करायचा आहे आणि या टाळ्यांच्या गजरामध्ये तुम्हाला या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. पहा सेवकबंधूंनो, आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या गोरगरीब सेवकाला हा मार्ग फुकटामध्ये वाटून दिलेला आहे. मनीष आपुले यासारखे दुःखी कष्टी सेवक या जगामध्ये आहेत आणि खरोखरच बाबांनी हा विचार केला. बाबाचे दूरदृष्टिकोन हा फार मोठा होता. त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून बाबांनी आपल्या गोरगरीब सेवकाला निष्काम भावनेने कोणत्याही प्रकारची पूजा अर्चना न घेता सुखी बनवलेला आहे. आणि प्रत्येक सेवकाला अनुभव आहे, ज्या दिवशी आपण या मार्गात आलो त्या दिवशी आपण कशासाठी मार्गात आलो हा प्रत्येक सेवकाला अनुभव आहे. या मार्गामध्ये खरोखरच TB, cancer, मोठमोठे महारोग यासारखे सेवक आपण मानव दुरुस्त झालो. मेलेले माणसं सुद्धा जिवंत या मार्गात झालेले आहेत. वेळ कमी आहे बंधूंनो, जास्त बोलण्याची काही संधी मला आहे नाही.
आणि मुके लोक सुद्धा या मार्गात बोलायला लागलेले आहेत. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो, आपल्या बाबाची कृपा कशी आहे आणि या महान कृपेला कसं आपल्याला टिकवून ठेवता येईल, याच्यासाठी मी तुम्हाला एक घडलेली गोष्ट सांगतो. बा, एक मुकी बाई होती, 10 वर्षापासून ते मुकी होती आणि तिच्या पतीने पूर्ण डॉक्टरी उपचार केला. डॉक्टरी उपचार केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा तिला आराम लागलेला नाही आणि बोलू शकत नव्हती. पण पहा, आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा कशी आहे आणि आपल्याला अनुभव सुद्धा आहे या मार्गाचा. 10 वर्षानंतर जेव्हा मार्गदर्शकाकडे गेले, भंडाऱ्याला ताराचंदजी इलमे मार्गदर्शक होते आणि आता त्याची पत्नी सुलभाताई इलमे हे मार्गदर्शिका आहे आणि भंडाऱ्याच्या सेवक संमेलनामध्ये मी त्यांच्या समोर हे जेव्हा बोललो तर त्यांनी खरोखर कबूल केलं. गभणे साहेब म्हणे, तुमची हे जे गोष्ट आहे म्हणे खरी आहे जी म्हणे. जेव्हा दोघेही पती पत्नी त्या मार्गदर्शकाकडे गेले आणि आपली हकीकत सांगितली, अजी म्हणे माझी पत्नी म्हणे 10 वर्षापासून मुकी आहे म्हणे आणि कोणत्याही प्रकारची बोलू शकत नाही म्हणे, भरपूर असे लाखो रुपये खर्च करून डॉक्टरी उपचार केलं म्हणे. बाबाची कृपा, त्या पतीच्या पतिदेवाने मार्गदर्शकाला जेव्हा सांगितलं हकीकत आणि त्या मार्गदर्शकाच्या पत्नीने चाय आणला. बा, परमेश्वराची कृपा कशी होते आणि कशी झालेली आहे हे तुम्हा आम्हाला चांगलंसं उदाहरण, चांगलंसं अनुभव आहे. जेव्हा त्या मार्गदर्शकाच्या पत्नीने चाय आणला आणि सर्वांना चाय दिला, फक्त त्या सेवकांनी कार्य केलं नाही किंवा कोणत्याही प्रकारची कापूर अगरबत्ती लावली नाही, फक्त मार्गदर्शकाकडे गेले शब्द घेण्याकरता आणि आपली हकीकत सांगितली, तर भगवंताची कृपा कशी झाली. जेव्हा सर्वांना चाय दिला आणि चाय दिल्यानंतर त्या बाईला जेव्हा चाय देण्याकरता ते सुलभाताई इलमे जेव्हा गेली, हा परमेश्वराची कृपा काय बोलते त्याच वेळेस, नाही पेत जी म्हणते मी चाय. त्याच वेळेस ते बाई बोलायला लागली, नाही पेत जी म्हणे मी चाय. बाबाचा एवढा मोठा चमत्कार आपल्या समोर आहे आणि आपण पाहिलेला या मार्गात येण्या अगोदर. तरी पण सेवक बंधूंनो, आपण इकडे तिकडे भटकण्याचा प्रयत्न करीत आहोत. 1996 पर्यंत बाबा होते, तोपर्यंत कोणत्याही प्रकारची संस्था निर्माण झाली नाही. बाबांनी एकमेव मंडळाची स्थापना केली. आज आम्ही मंडळावर आहोत, उद्या तुमच्यासारखे कोणीही येतील. बाबांचा शब्द हा मंडळाला होता. बाबाची दूरदृष्टी फार होती की या मार्गात आणि ह्या जो धर्म आहे मानव धर्म कोण चालवू शकते. बाबांनी परिपूर्ण विचार करून भगवंताला समोर ठेवून एक मंडळ स्थापन केला आणि मंडळाला त्याची धुरा सोपवून दिली. 96 नंतर बाबा जेव्हा गेले काही स्वार्थी लोकांनी आपस्वार्थ साधण्यासाठी आपण पाहत आहोत, जिथे तिथे सेवकांची फसवणूक होत आहे आणि त्या फसवणुकीमध्ये हजारो रुपये आणि करोडो रुपयाची प्रॉपर्टी काही लोक जमवत आहेत. नाव घेण्याची काही गरज नाही, तुम्हा आम्हा सेवकांना माहीत आहे. अशा लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. जर आज आपण सावध झालो नाही तर समोरच्या भवितव्य फार मोठं बिकट येईल. बाबांनी बँक तयार करून दिलेली होती, ग्राहक भांडार होता, दूध दिल्या होत्या, सर्व कसा कसा केलं, काय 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 केलं, बाकी अनेक वाले लोक त्यामध्ये आले नाही, आपल्या सेवकांनी ते डुबवण्याचा प्रयत्न केला. आणि ते दादाजी पवनीकर बसले आहेत, दादाजी पवनीकरांना माहीत आहे बँक कशी गेली म्हणून, आणि सर्वांना माहीत आहे. आपलं मंडळ सुद्धा जाण्याच्या प्रयत्नात होता. एका परमेश्वराची कृपा, तुम्हा आम्हा सर्व सेवकांनी भगवंताला विनंती केली आणि खरोखरच सद्बुद्धी राजूजी मदनकर साहेब 2013 मध्ये निवडून आल्यानंतर अध्यक्ष होते. आपला मंडळ सुद्धा वाचला हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. म्हणून अशा काही भटक्या लोकांपासून, काही स्वार्थी लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. बाबांनी खूप काही करून दिलेलं आहे आपल्याला. आपण जन्मजन्मी त्याची परतफेड कधीही करू शकत नाही आणि करणार नाही. आणि बाबांनी कधी कोणत्याही सेवकाकडून स्वार्थ ठेवला नाही. आज आमच्यासारखे, मी स्वतःला सुद्धा सोडत नाही, आमच्यासारखे काही स्वार्थी लोक निर्माण झालेले आहेत. आमच्यासारख्या काही स्वार्थी लोकांपासून तुम्ही सावध राहा. आज सावध होण्याची फार मोठी अत्यंत गरज आहे. जर आपण सावध झालो नाही तर समोरची येणारी बिकट परिस्थिती यायला काही वेळ लागणार नाही. बाबांनी सांगितलं होतं, येणारा समोरचा काळ हा फार बिकट येणार आहे. बाबाचे शब्द होते. आणि या मार्गात येणारा दुःखी सेवक कधीही दुःखी राहणार नाही आणि गरीबही राहणार नाही. पण केव्हा? जेव्हा आपण तत्वशब्द नियमाचे पालन करू तेव्हा. आजच्या या कार्यक्रमामध्ये दुरून दुरून सर्व सेवक वर्ग आलेला आहे. काही लिहिगावचे सेवक सुद्धा आलेले आहेत. मौदा, चिरवा, तारसा, छत्तीसगड, बालाघाट भरपूर सेवक आहेत. आणि खरोखरच आपण या भगवंताच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि काहीतरी आपल्याला इथून घेऊन जायचं आहे. आपण एकच लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या दिवशी आपण मार्गात कशासाठी आलो त्या दिवसाची जर आठवण जर आपण ठेवली तर जीवनात कधीही कोणत्याही प्रकारची आपल्यावर आग येणार नाही. सेवक बंधूंनो, बाबांनी आपल्याला स्वावलंबी बनवलं आहे आणि स्वावलंबी जीवन जगायचं आहे. बाबांनी कोणत्याही प्रकारचे आपल्याकडे काही ठेवलं नाही. एखाद्या छोट्याशा मुलांनी किंवा सेविकेंनी किंवा सेवकांनी बाबाच्या नाव जर घेतला, एक तीर्थ जर बनवला तर आपल्याला सुख समाधानी मिळते. हे आपण विसरून गेलेलो आहोत. आज आपण नवस कबूल करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला एक छोटस गोष्ट सांगतो. बहुधा आश्रममध्ये बसलो होतो, आमचे मॅनेजर सुद्धा होते. एक सेवक आला बैल जोडी घेऊन. आपली अंधश्रद्धा कशी वाढत आहे, बाबांनी आपली अंधश्रद्धा दूर केली आणि आपण अंधश्रद्धेमध्ये कसे जखडून जात आहोत, कसे फसत आहोत. बैलजोडी घेऊन आला, बसलो होतो तिथं. सेक्युरिटीला सांगितलं, भाऊ म्हणे आतमध्ये बैलजोडी न्यायची आहे म्हणे. त्या सेक्युरिटीला असं वाटलं की यांनी दान देण्याकरता बैलजोडी आणली असेल. मग त्या सेक्युरिटीने विचारलं, आतमध्ये न्यायची आहे म्हटलं तर नाही म्हणे, साहेब आतमध्ये बसले आहे आणि मॅनेजर साहेब सुद्धा आहे म्हणे, त्यांना विचारा म्हणे. बैलजोडी बाहेरच ठेवली, गाडीमध्ये त्यांनी टाकून आणली होती आणि त्यांना आतमध्ये पाठवलं. तो आला, अचानक बसलो होतो, त्याने विचारलं, साहेब म्हणे बैलजोडी आणली आहे म्हणे. आता मला बी असं वाटलं की यांनी दान देण्याकरता आणली असेल. मी म्हटलं ठीक आहे दादा, आणला तर आतमध्ये आण आणि तिकडे बांधून ठेवू बा. आणि नाही म्हणे, मी दान देण्याकरता नाही आणली साहेब म्हणे. पहा, आपण अंधश्रद्धा अजूनही विसरलो नाही. बाबांनी आपल्याला स्वावलंबी बनवलं आहे. खूप फुकटामध्ये हे शिदुरी जी दिली आहे, शिदुरी कशी आपल्याला जपून ठेवायची आहे हे आपण विसरत आहोत. म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटते. काही सेविका नवस कबूल करतात, माझ्या मुलाचे लग्न होईल, मला नातू होईल, नातीन होईल, जे काही आहे ते. मोठी दुःखाची गोष्ट आहे साहेब, तिथं कढई सुद्धा आणतात, हा कढई सुद्धा बनवून आणतात. एवढी मोठी दुःखाची गोष्ट तुम्हाला सांगावं लागते. आपण कुठे जात आहोत? जेव्हा तो बैलजोडीवाला जेव्हा मालक आला आणि त्याला विचारलं मी, तर तो म्हणे दान देण्याकरता नाही आणली म्हणे. कशासाठी आणली भाऊ म्हणलं, तर म्हणे साहेब म्हणे माझ्या बैलाची तब्येत बैगली होती म्हणे, बिमार पडला होता म्हणे. तर माझ्या पत्नीने म्हणलं म्हणे का माझ्या बैला जर दुरुस्त झाला तर मी आश्रमला आणीन. हा, मग मी त्या सेवकाला विचारलं, दादा म्हणलं तो मार्गात आला तर किती वर्ष झाले? तर म्हणून साहेब म्हणे 12-13 वर्ष झाले ते म्हणे. म्हटलं कशासाठी मार्गात आला? साहेब म्हणे माझ्यावर भरपूर दुःख होते म्हणे. ठीक आहे दादा म्हटलं, जेव्हा दुःख होते ना मार्गात आला तर कुठं गेला होता म्हटलं तू? नाही जी म्हणे, मी फक्त मार्गदर्शकाकडे गेलो म्हणे, त्यांनी मार्गदर्शकांनी सांगितलं म्हणे बाबाचे तत्वशब्द नियम आणि त्या हिशोबाने मी घरी विनंती प्रार्थना केली म्हणे, दुरुस्त झालं का म्हणलं तू? तर हो जी म्हणे.
मग त्याला म्हटलं, काय दादा, म्हटलं, तू घरी तेवढे मोठे दुःख तुझ्या कुटुंबावर होते आणि तुझ्यावर होते, तर तू घरी दुरुस्त झाला आणि बैलजोडी तू इथं घेऊन जेव्हा आला तर तुझ्यात किती अंधश्रद्धा आहे म्हणून त्याला विचारलं. तेव्हा त्याला समजून आलं की नाही साहेब म्हणे, माझी चुकी झाली म्हणे. म्हणून सेवक बंधूंनो, हे जे आहे आपण अंधश्रद्धेमध्ये जे जात आहोत, ही भावना डोक्यातून काढून टाका. बाबांनी आपल्याला स्वावलंबी जीवन जगण्यासाठी आपल्याला हा मार्ग दिलेला आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारे बाबांनी आपल्याला फसवून ठेवलेलं नाही की माझ्याकडे ये जा, मग माझे दर्शन घे जा. बाबांनी स्वतःच्या पाया सुद्धा पडू दिलं नाही. ही बाबाची महान कृपा आपल्यावर झालेली आहे आणि या महान कृपेला आपल्याला टिकवून कसं ठेवता येईल ही आपली स्वतःची जिम्मेदारी आहे. ते आपले आता पाटील दादा बोलले, खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलं. काय बोलले ते की खरोखर या कार्यक्रमामध्ये तत्वशब्द नियमाच्या आधाराने बोलायला पाहिजे की खरोखर जे सेवक वर्ग जे ते बिचारे किंवा सेविका राहतात त्यांना समजलं पाहिजे की हा मार्ग काय आहे आणि या मार्गात अडी अडचणी आल्या तर कसं दूर होते, यावर खरोखर चर्चा झाली पाहिजे. ते सोडून देतो आणि आपण भलताच काय बोलतो. काही आमच्यासारखे लोक एवढे हुशार आहेत एकमेकाची काढण्यासाठी किंवा काही करण्यासाठी. बाबांनी नियम लिहून दिलेला आहे की कोणती गोष्ट जर आली तर आमोर समोर येऊन चर्चा करा, बसा, ज्याचे चुकत असेल त्यांना बोला. बाबांनी सर्व काही शिकून दिलं आहे, पण आपण शिकलो नाही. बाबांनी म्हटलं होतं तुम्ही 40 वर्षापासून सेवकांना शिकवलं पण अजूनही एक सेवक शिकले नाही. तर खरोखर बाबांनी जेव्हा आपल्याला मार्गदर्शन केलं तर आमच्यासारखे जे संचालक मंडळ आहे तुम्हाला काय शिकवलं? एवढे आपण हुशार सेवक आहोत. खरोखर बाबाची सद्बुद्धी आपल्याला दिलेली आहे आणि या सद्बुद्धीने खरोखर आपलं जीवन चांगलं सुखी झालेलं आहे. सद्बुद्धी, चांगली बुद्धी कोण्या ठिकाणी वापरायची आहे याचा विचार करायचा आहे. नाहीतर बंधूंनो, 50 वर्षाचा जरी सेवक असेल या मार्गात आपण पाहत आहोत कधी कोणावर कसे दुःख येईल, बाबा कधी कुणाला सोडत नाही आणि इकडे तिकडे भटकण्याचा जेव्हा प्रयत्न करतो बाबा खरोखर आपल्यावर पुराणे दुःख आल्याशिवाय ठेवत नाही. एका कमी वेळामध्ये तुम्हाला एक आणखी प्रसंग सांगतो. एका सेवकांनी असाच मार्ग घेतला, त्याचे हवन झाले, सर्व काही झाला, सुखी झाला.
आणि आमच्यासारखे लोक कसे सेवकांना चिवट्या बनवत आहेत, त्याची दिशा कशी भटकवत आहेत. त्याला सांगितलं, अरे काय करतो म्हणे, हे मंडळाची फोटो तुझ्या घरी आहे म्हणे, तुझ्या बरोबर ह्या नाही म्हणे, तसं नाही म्हणे. आणि सुखी जीवन जगत होता, सुखी कुटुंब होतं त्याच्या. का त्याला कसं भटकवलं? त्याच्या दिमागात रहमान ते किडे म्हणतात ना, ते रहमान किडे घुसवले माझ्यासारख्या एका व्यक्तीने. खरोखर बिचाऱ्याची मनस्थिती खराब झाली आणि त्याला काय वाटलं काय नाही, विनाशकारी विपरीत बुद्धी. त्यांनी ते मंडळाची प्रतिमा काढून ठेवली, खुटीला टांगून ठेवली आणि कुणीकडे कोणता तर ओम मार्ग भेटते म्हणे, तिथे गेला त्या सेवकासोबत, त्या ओमची प्रतिमा त्यांनी आणली घरी लावून. एक महिन्यामध्ये पागल झाला, पूर्ण गाव फिरायला लागला. जास्त वेळ लागली नाही सेवक म्हणून सरते शेवटी मरणागत गेला. त्याचा एकुलता एक मुलगा होता, परमेश्वराने त्याला सुद्धा सोडलं नाही, त्याला सुद्धा आत्महत्या करावी लागली. ही बाबाची कृपा आहे. म्हणून आपण ज्या दिवशी मार्गात आलो आणि मार्गात कशासाठी आलो हे जर दिवस आपण जर पाळून ठेवले, कोण काय करतो कोण काय बोलतो त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. मंडळाची प्रगती कशी होत आहे काय होत आहे हे तुम्हाला माहित आहे. 22 एकर शेती होती, 60 एकर शेती झाली. हे तुम्हा आम्हा सर्व सेवकाची प्रॉपर्टी आहे, काही आमच्या 10-11 लोकांची नाही, हे सर्व सेवकाची प्रॉपर्टी आहे. सेवक मंडळ नाव काय? सेवक मंडळ, कुणाच्या एकट्याच्या पर्सनली नावाने नाही आहे. हे तुमची कृपा आहे, हे तुमची सर्व देण आहे आणि तुम्ही देत आहात आणि खरोखरच मंडळाला सहकार्य करत आहात, म्हणून मंडळाची प्रगती होत आहे आणि भरपूर काही कार्य त्या ठिकाणी चालू आहे. सौंदर्यीकरण सुद्धा चालू आहे. आता कधी कधी मागं पुढं कोणते नाही कोणते काम होत. आता आणखी 2-4 दिवसाच्या अगोदर जो एक सिंगल रोड होता, सिमेंटीकरणाच्या अर्धवट झालेला होता, त्याच्याच बाजूला दुपदरी रोड सुद्धा त्याचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. कोणत्याही कामासाठी धावपकड केल्याशिवाय होत नाही. आणि बरोबर मी अध्यक्षाचे कौतुक करत नाही या माईकवर, हे तुम्हाला दिसते आहे. खरोखर त्यांचे परिश्रम आणि त्यांची जी मेहनत आहे ते खरोखर रात्रंदिवस घेत आहे. आमच्यासारखा व्यक्ती नाही करू शकत. 24 तास त्यांनी सर्व या मार्गामध्ये त्यांनी झोकून दिलेलं आहे. काम तिथे चालू आहे, सर्व काही प्रगती पथावर आहे बंधूंनो. म्हणून चांगल्या विचाराने जगा, चांगले विचार ठेवा. आणि आजच्या प्रसंगी, या नवीन वर्षाच्या प्रसंगी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. आपल्या मुलांना मुलींना चांगलं शिक्षण द्या, चांगलं त्यांना शिकवा, प्रगती पथावर न्या.
एक कपडा कमी घाला अंगावर, पण मुला मुलींना चांगलं शिक्षण द्या. येणाऱ्या समोरच्या काळात शिक्षणाची फार मोठी गरज आहे. आणि मुला मुलींना संगणक घेऊन द्या, कॉम्प्युटर घेऊन द्या, मोबाईल सुद्धा घेऊन द्या, पण त्या मोबाईलचा उपयोग आपले मुलं आणि मुली बरोबर करत आहेत का नाही याची सुद्धा जिम्मेदारी आपण घ्यायला पाहिजे. आणि मुलांनी सुद्धा किंवा मुलींनी सुद्धा आपल्या आई वडिलाची मान खाली जाणार नाही आणि खरोखरच काबाड कष्ट करून आम्हाला जेव्हा शिकवतात आमचे आई वडील, याची सुद्धा मनात त्यांनी जे जोपासना जे आई वडिलांनी आपली जे केली आहे आणि गरिबीतून आपल्याला जे शिकवत आहे, त्यांची मान खाली जाणार नाही याची सुद्धा मुला मुलींनी दक्षता घ्यायला पाहिजे सेवक बंधूंनो. आणि शिक्षणाकडे लक्ष द्या. येणाऱ्या काळात खूप फार मोठी बिकट परिस्थिती आहे. या बिकट परिस्थितीला तोंड कसं देता येईल, त्याची जिम्मेदारी कशी आपल्याला सांभाळता येईल, आपण गरीब सेवक आहोत या मार्गाचे. म्हणून बाबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की तत्वशब्द नियमाने जीवन जगा, काही कोणत्याही प्रकारची जीवनात कमी पडणार नाही आणि परमेश्वर पडू देणार नाही, अशी तुम्हाला आजच्या या नवीन वर्षाप्रसंगी आणि या कार्यक्रमाप्रसंगी हमी देतो आणि आपल्या शब्दाला येथेच विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.